Devgad तालुक्यातील मिठबाव येथील श्री रामेश्वर हायस्कूलचा आजपासून शताब्दी महोत्सव आणि अध्यापक विद्यालयाचा अमृत महोत्सव सोहळा पार पडणार आहे. 26 आणि 27 डिसेंबरला या कालावधीत हा सोहळा होतोय. या शैक्षणिक सोहळ्यात सर्वांनी बहुसंख्येनं उपस्थित राहावे असं आवाहन क्षाम समाज कार्यकारी मंडळ, रामेश्वर हायस्कूल शताब्दी व अध्यापक विद्यालय मिठबाव अमृत महोत्सव समिती यांच्या वतीनं करण्यात आलंय.
क्षात्रकुलोत्पन्न मराठा समाज मुंबई संचलित श्री रामेश्वर हायस्कूल मिठबाव व अध्यापक विद्यालय मिठबाव रामेश्वर हायस्कूलचा शताब्दी महोत्सव व अध्यापक विद्यालयाचा अमृत महोत्सव दिनांक 26 डिसेंबर व 27 डिसेंबर रोजी साजरा करत आहोत. दिनांक 26 डिसेंबर रोजी स्थानिक कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. सकाळी शोभायात्रा, 10 वाजता रांगोळी प्रदर्शन, 4 ते 6 वाजेपर्यंत माजी विद्यार्थ्यांचे गुणदर्शन कार्यक्रम, 8 वाजता माजी विद्यार्थ्यांच्या मार्फत सुश्राव्य भजन असे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. दिनांक 27 डिसेंबर रोजी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री चंद्रकांत डिचोलकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रम प्रसंगी सन्माननीय प्रमुख अतिथी म्हणून आपले लाडके माजी मुख्यमंत्री, रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार माननीय श्री नारायण राणे साहेब उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री व मत्स्य व बंदर कॅबिनेट मंत्री माननीय श्री नितेशजी राणे साहेब उपस्थित राहणार आहेत. आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी आणि माजी आमदार माननीय श्री रवींद्र फाटक साहेब उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी, राष्ट्रपती पुरस्कार विजेते माजी विद्यार्थी, शिक्षण विभागाचे अधिकारी, हे सर्व मान्यवर मंडळी उपस्थित राहणार आहेत आणि या सर्वांच्या साक्षीने हा शताब्दी आणि अमृत महोत्सव कार्यक्रम साजरा करत आहोत. या कार्यक्रमास माजी विद्यार्थ्यांचं भरभरून योगदान लाभत आहे. या आनंद सोहळ्यासाठी आपणही पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ, माजी विद्यार्थी, पालक या सर्वांनी उपस्थित राहून या आमचा आनंद द्विगुणित करावा. आमचा म्हणण्यापेक्षा हा तुमचा सर्वांचा आनंद आहे. या आनंदात आपण सहभागी व्हावे असे मी संस्थेमार्फत, हायस्कूल व D.Ed कॉलेजच्या मार्फत, माजी विद्यार्थ्यांच्या मार्फत, स्थानिक समितीच्या मार्फत तुम्हाला सर्वांना नम्र विनंती करत आहे.